तर काल कसं आपण साफसफाई करून गेलो, तर आज काही टेन्शनच नाही, एकदम चकाचक आहे.
मस्त पूजा करून जाऊया छान.
आता पूजा करूया. तर सर्व दुकानं म्हणजे हारवाली दुकानं ना बंद आहेत, तर पटकन फुल पण घेतलेत आणि आपल्याला बाबांचं दर्शन करायला जायचं आहे सर्वात पहिले, कारण जे काय आहे महाकाल बाबांमुळे आहे. नमस्कार सर्वांना. तर आज आहे एक फेब्रुवारी.
तर आज आहे माघी पौर्णिमा.
हा.
तर आज कसं आहे, खूप चांगला दिवस आहे आणि खूप पूजा वगैरेचं आज खूप महत्त्व असतंय.
हो,
असं मानलं जातं की आज जे काय आपण पूजा दान पुण्य करणार ते आपले जे पाप केलेले आहेत ते सगळं मिटून जातात असं आहे.
बरोबर.
पण असं या या निमित्ताने आपण पूजा नाही करणार तर चांगला दिवस आहे म्हणून आज आम्ही पूजा करणार आहोत. तर
आणि आपण जशी व्हिडिओ अपलोड केली का आपल्याला आपल्या नवीन घराची चावी मिळाली, तर खूप जणांच्या अशा पण कमेंट आम्हाला बघायला मिळाल्या का तुम्ही आता आजचा दिवस एकदम चांगला आहे आणि मग तुम्ही घरी जाऊन तिथे पूजा पण करू.
हो, पूजा करा, असा दिवा वगैरे झाला. तर आम्ही विचार केला की जाऊया छोटासा पटकन करून येऊ, कारण आम्हाला शिफ्टिंग करायची आजच.
हा,
पण कसं झालं की आपण मसाला बनवलेला आहे, मग पॅकिंग करायची, तर ते टायमिंगवरती नाही झाला, तर ठीक आहे पुढे मागे होईल.
बरोबर. हा,
तर आम्ही जाऊन ना छोटीशी पूजा करून येतो छान अशी उंबरठ्याला मी हळद वगैरे लेपन करून येते, बरं वाटेल ना जरा.
हो, हा. आणि मस्तपैकी आम्ही दोघे जण रेडी झालो.
सानू ये.
सानू पण रेडी झाले. सानू
सानूने पण आज ड्रेस वेअर केला, पण सानूला कसं टोचते ते थोडंसं, काय एवढं टोचते, मग चेंज करते.
हा नाही ना.
<laughs>
तर मस्तपैकी आम्ही आता रेडी झालो आणि आता आपण आपल्या नवीन घरी जाणार आहोत आणि मस्तपैकी पूजा करून घेणार आहोत.
रेडी झालोय. हो
आजचा दिवस चांगला आहे, आजचा मुहूर्त आहे.
हो
आणि हा, आपण आपल्या नवीन घरी जायच्या अगोदर आजच आपण नवीन मसाला तयार केलेला आहे. जसं तुम्हाला लास्टवाल्या व्हिडिओमध्ये समजलं असेल, आम्ही सांगितलेलं का काल शनिवार होता आणि रविवारी लवकर मसाला बनवायला जाणार आहोत.
हो.
तर चला तुम्हाला आता एकदा मसाला दाखवतो.
तर बघा नवीन मसाला पॅक करायचा उद्या आम्हाला, आज आपण ठेवूया कारण प्रोसेसमध्ये बघा.
तर हे बघा, आणि जसा आम्ही आज मसाला बनवून आलो, म्हणजे मी मसाला बनवायला जातो सकाळी लवकर उठून, तर जसा मसाला घेऊन आलोय ना, घरामध्ये एवढा सुगंध असा घुमलाय ना.
हो, नेहमीप्रमाणे घरात जरी कोणी एंटर केला ना लगेच कळेल की काहीतरी मसाल्यांचं काम चालू आहे. आणि एवढे सारे प्री बुकिंग झाले आहेत ना, मला वाटतं की अर्धा जास्त मसाला आपला संपलेला आहे याच्यातून.
हा, बरोबर.
तर पटापट तुम्ही ऑर्डर करा, नवीन मसाला घ्या.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला एकदम फ्रेश आज.
बघा ऑल इन वन मसाला आहे, व्हेज असो किंवा नॉन व्हेज, कुठलीही रेसिपी बनवा एकच मसाला ऍड करा, सगळे रेसिपी तुमचे बनतील एकदम अप्रतिम आणि लजीज.
हा
घरातले विचारतील की काय टाकलंय आज रेसिपीमध्ये.
हा, तर आम्ही स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर देत आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आम्ही ही व्हिडिओ म्हणजे आम्ही हा ब्लॉग एक फेब्रुवारीला आम्ही शूट करतोय, तर आज एक फेब्रुवारी आहे, एक फेब्रुवारीला नवीन मसाला तयार झालेला आहे.
हो हो.
तर चला आपण जाऊया आता नवीन आपल्या घरी आणि मस्तपैकी पूजा करूया.
आणि पूजा पण करायची, मंदिरात पण जायचं. पहिले मंदिरातून जाऊन येऊया पाया पडून, मग घरी जाऊया.
चालेल चालेल चालेल, ओके चला.
ठीक आहे, चला.
तर आता कसं म्हणजे दुपारची वेळ आहे, तर सर्व दुकानं म्हणजे हारवाली दुकानं ना बंद आहेत, तर पटकन फुल पण घेतलेत आणि आपल्याला बाबांचं दर्शन करायला जायचं आहे सर्वात पहिले, कारण जे काय आहे महाकाल बाबांमुळे आहे. हे बघ मस्त आहेत ना फुलं, छान वाटत ना. मिठाई पण घ्यायची राहिली, पटकन मिठाई घेतो इथना. तुला काय पाहिजे सानू? बघ मग पटकन काय पाहिजे. मिठाई घेऊया पटकन, काजू कतरी घेऊया. काजू कतली कुठे आहे? काजू कतली आहे का? कुठे आहे? फ्रेश आहे का? द्या मग पाव. हे घे, काजू कतली घेतली. तर चला आपण नेहमी बाबांचं दर्शन घ्यायला येतो त्या मंदिरामध्ये आलोत. हा बघा हा मंदिर. तर चला पटकन दर्शन घेऊया बाबांचा आणि आपल्या नवीन घरी जाऊया पूजा करायला. फायनली मंदिरामधली आपली पूजा झालेली आहे. तर सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
करा सर्वांनी दर्शन बाबांचे. तर फायनली आता आमची पूजा झालेली आहे. तर चला आता आपण जाऊया घरी.
बाबांचे छान दर्शन घेतले, आता पूजा करूया मस्त आणि कुठे जेवायला जाऊया, कारण आज आम्ही जेवलो नाही आहोत.
हा तसंच करू. हा दिवसभर.
<laughs> काम खूप होता, मग नाश्ता केलाय फक्त आणि काहीच खायला नाही त्याच्यानंतर.
हा बरोबर.
विचार केला आज बाहेरच खाऊया व्हेज मस्त.
चला.
चला चांगली
तर काल कसं आपण साफसफाई करून गेलो, तर आज काही टेन्शनच नाही, एकदम चकाचक आहे.
मस्त पूजा करून जाऊया छान.
आता पूजा करूया. रूम एकदम चकाचक आहेत, कारण काल आपण साफ करून गेलो होतो ना.
आणि जे फिनाईल वगैरे जी स्मेल आहे ना पूर्ण घरात पसरलं आहे ना, म्हणजे जसं डोर ओपन केलं ते आहे फ्रेशनेस की काल क्लीन केलं आपण.
हा सानू बघा प्लॅटफॉर्म वरती बसली.
ठीक आहे, बसू दे, ती लक्ष्मीच आहे आपली.
चला पूजा करूया.
तर आता आपण छोटीशी अशी पूजा करायला आलो आहे, झटपट जशी होईल तशी.
हा, आजचा कसा मुहूर्त पण आहे, चांगला दिवस आहे.
चांगला. आता आहे ना मी दिवा लावणार आहे. आणि खरंच आज कमेंट बघितली आहे मी, तर एक ताईनी कमेंट केलेली की लेपन वगैरे करा उंबरठ्याला. आम्ही ॲक्च्युली करणारच होतो, पण इतकं छान वाटते ना की तुम्ही आम्हाला किती चांगलं चांगलं सजेशन देताय, जेणेकरून जे गोष्टी आम्हाला माहिती नसेल ते तुम्ही सांगताय.
हम्म. हा तेच ना.
जर मला माहिती नसेल तर आपण केलं असतं ना ते.
हा
आणि मला खूप आवडते पूजा करायला, तुम्हाला माहीतच असेल की आम्हाला सगळी गोष्टी खूप आवडतात, देवांची पूजा पाठ.
बरोबर. हम्म हम्म. हो.
तर नवीन घरात आपली पहिली पूजा आहे, करायची होती आम्हाला, पण आता आपण सिम्पलच करूया, शिफ्ट झाल्यावरती करूया.
हा हा, कारण अजून आपल्याला शिफ्ट वगैरे शिफ्टिंग वगैरे करायची आहे, तेव्हा मग नंतर आपण एक पूजा करणार आहोत मस्तपैकी.
हो हां,
आज काय आहे पण स्नेहा?
माघी पौर्णिमा आहे.
माघी पौर्णिमा.
हो
आपलं अं, विष्णू देवांचं.
हां, विष्णुदेवांचा जास्त करून पूजा करतात, सत्यनारायणाची पूजा पण करतात खूप लोक.
अच्छा.
हां, तर ज्यांच्याकडे टाईम असेल आज ते आज पण आज सगळे पंडित लोक, भटजी लोकांना बिझीच असणार, कोण ना कोण घरात करतात ना.
हा बरोबर.
आणि आता तुम्ही बघितलं असेल की देवाची पूजाचा जो ट्रेंड आहे ना, ॲक्च्युली ट्रेंड तर चालूच झालेला आहे, पण लोकांची श्रद्धा भावना वाढली देवांवरती, तर खूप भारी वाटते.
हम्म हम्म. हो
आपण पण दोन हजार अठरा एकोणीसपासून सगळं करायला लागलो, खूप छान वाटते.
बरोबर.
आणि अनुभव पण येते ना नवीन नवीन काहीतरी, किती चेंजेस होते बघा लाईफमध्ये, पॉझिटिव्ह राहतो आपण आणि चांगलं वाटते सगळं करायला.
हो मग मग हा.
पूजा झाली आमची, तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते.
हम्म.
घरातून काय झालं माहिती आहे का, अगरबत्ती आणि धूप एक काहीतरी आणायचंच विसरलो आम्ही. तर आता मी काय विचार केलाय की आपण ना हे करूया धुनी.
हा. ॲक्च्युली घाई पण एवढी होतोय ना, कारण आता सर्व ते शिफ्टिंग मेसेज येतात, त्याच्यामध्ये ऑर्डर्स भरपूर मेसेज येतात.
हो ना, मेसेज येतात खूप सा, दुसरं तांदूळ. हो
आज सकाळी चारशे पाचशे मेसेज आले होते, तर त्या ऑर्डरमध्ये पण बिझी होतोय.
तर हो,
तर आता हे काय आता आपण करणार?
मी आता धूप दाखवणार पूर्ण घरात.
ओके.
तर फायनली पूजा मस्तपैकी झालेली आहे.
हो, पॉझिटिव्ह.
खूप छान वाटलं, मस्त वाटलं ना?
ॲक्च्युली घर खूपच पॉझिटिव्ह आहे. आम्ही जसं पहिला स्टेप ठेवलेला तेव्हाच ते पण जाणवलेलं आम्हाला की खूप पॉझिटिव्ह आहे.
हा. हो.
पण आज पूजा केल्यानंतर वेगळंच एकदम वातावरण झालेलं आहे, सुंदर एकदम.
हो, खूप छान वाटलं.
तर खूप छान आम्ही पूजा केली आहे, खूप पॉझिटिव्ह वाटते खरंच.
हो.
जेव्हा पूजा करतो ना मनाला एक शांती, वेगळीच शांती मिळते.
बरोबर.
जे जे पूजा करत असेल त्यांना माहिती आहे.
हा.
आणि खरंच thank you so much, तुम्ही सगळे इतके ब्लेसिंग्स देत आहेत आम्हाला, इतके सुंदर सुंदर कमेंट्स येत आहेत.
हा. आणि ही सिरीज तुम्हाला कशी वाटते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण तुमचा सर्वांचा एवढा प्रेम आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तर दिसतोयच.
हो, दिसतोय.
आम्हाला माहिती आहे तुम्हाला आवडते, तरी पण तुम्ही आम्हाला कमेंट करून अजून एकदा सांगा तुम्हाला ही होम सिरीज कशी वाटते बघायला, कारण तुम्हाला step by step by step सर्व तुम्हाला बघायला मिळतो, बरोबर ना?
हो, आणि कसं माहिती आहे का, ही एक पॉझिटिव्हिटी आहे जे तुम्ही आमच्या ब्लॉगमधून आम्ही तर पॉझिटिव्हिटी फील करतो, पण आमच्या थ्रूनी तुम्हाला पण पॉझिटिव्ह फील होत आहे.
हा. हो, बरोबर.
कारण हे गोष्टी असतात, आम्ही काहीतरी शेअर करतो, तुम्ही त्याच्यातून खुश होता, तुमचा पण दिवस पुन्हा पॉझिटिव्ह राहतोय.
हा.
तर thank you so much.
हा.
खूप खूप छान छान तुम्ही कमेंट करताय, सजेस्ट करताय. अजून काही तुम्हाला वाटत असेल तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता, जेणेकरून आम्ही काही चुकत असेल कुठेतरी तर ते आम्ही त्याला सुधरू शकतो.
बरोबर. सुधारू शकतो. हा.
हां,
आणि आता कसं, आता आपलं शिफ्टिंग आता करायचं आहे, ह्या दोन दिवसामध्ये आता शिफ्टिंगचे पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. आणखीन आम्हाला घरामध्ये असं काय करायला पाहिजे ते सजेशन नक्की आम्हाला द्या. आणि आता कसं आज म्हणजे संडे आहे, आज रविवार आहे, तर आज एक
आज माघी पौर्णिमा आहे, तर आम्ही विचार केला की आपण पूजा पण करतो तर काहीतरी व्हेजच खाऊया.
हा.
मंदिरातून पण जाऊन आलो म्हणून काहीच खाल्लं नव्हतं, फक्त ब्रेड बटर खाल्लेलं आहे बस सकाळपासून.
हो.
तर आता जेवायला पण जाणार आम्ही.
हा, बाहेर जाऊया आपण, एक काम करू, कारण घरामध्ये पण पसारा.
हां, बाहेरच जाऊया, कारण घरामध्ये पण खूप पसारा आहे आज आणि काम एवढं आहे ना, परत पॅकिंग बॉक्स आणायचे आम्हाला.
हा.
कारण आम्ही कधी मुव्हर्स अँड पॅकर्सना नाही बोलत, आम्ही स्वतःच पॅकिंग करतोय.
हा. बरोबर.
ते पण तुम्हाला आम्ही दाखवणार की आम्ही कसं सगळं करतोय दोघे मिळून.
हम्म.
तर तुम्ही ते पण बघण्यासाठी एक्सायटेड का नाही ते पण कमेंट करून सांगा, कारण प्रत्येकजण कसं पॅकर अँड मूवर अफोर्ड नाही करू शकत.
हा.
आम्ही आता भरपूर असतात आणि आम्ही तर आज पण नाही केलेलं आहे कधीच नाही.
बरोबर, कारण त्यांचे रेट भरपूर असतात. मी ऐकलं का साडेतीन चार हजार ना आजपर्यंत आपण कधीच नाही केलं.
आमचं कधीही तुम्ही शिफ्टिंगचा ब्लॉग बघत असाल ना, तर आम्ही बॉक्स आणतो आणि आम्ही स्वतःहून पॅकिंग करतो. तर तुम्हाला हो, तुम्हाला पण एक आयडिया येईल जर तुम्ही कधी शिफ्टिंग कराल की अरे आम्ही पण करू शकतो.
ते आता येणारे ब्लॉग मध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल.
तर चला आपण आता काय करूया, मस्त पूजा केली आहे, प्रसाद घेऊया आणि जाऊया.
हा. आणि जाऊया घरी. तर आता ना आम्ही बाहेर आलोत. ऍक्च्युली आम्ही भरपूर थकलो दोन ते तीन दिवस, तर स्नेहाला सांगितलं का आज काहीच नको बनवू.
प्युअर व्हेज प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये आले ना, तुम्हाला वाटेल की बोलले की नॉनव्हेज नाही खायचं आणि हॉटेलमध्ये आले.
हा.
बघा व्हेज आहे सर्व,
हो, सूप मागवलंय.
व्हेज मंचाऊ सूप
हा हा, काय सुगंध आला भारी.
टेस्टी आहे यांचा.
आता उद्यापासून आपल्याला आपल्या कामाला सुरुवात करायला लागेल. आता उद्या पॅकिंग आपल्याला पहिले करायला लागेल. मसाल्यांचे पण एवढे ऑर्डर्स आहेत ना बाबा बा, भरपूर ऑर्डर आहे.
हो, ॲड्रेस हे ते सगळं करायला लागेल ना.
हम्म.
तर आता आम्ही इथून जेवण झालं ना का मग आम्ही काय करणार, घरी जाणार आणि ज्यांच्या ज्यांच्या मसाल्याची ऑर्डर आहे ते सर्व पॅक करणार. आणि जो आज मसाला तयार झालाय ना त्याला उद्या भरायचा पण आहे,
पॅकिंग करायचं. हो. <laughs>
माहीतच नव्हतं हे पण. तर उद्या तो पॅकिंग करायचा आहे आणि त्यांच्या ॲडव्हान्समध्ये जे ऑर्डर आले ते परवा कुरिअर करायचं आहे.
हो, एकदम टेस्टी आहे, छान,
तर चला मस्तपैकी आता आम्ही जेवून घेतो, जेवण झाल्यावरती बोलूया. छान आहे का
एकदम टेस्टी आहे.
व्हेज जेवणाचं ना मला हेच आवडते, म्हणजे प्युअर व्हेज, म्हणजे तिथं नॉनव्हेज बनतच नाही, त्यांचं टेस्टी एकदमच लागतं व्हेज.
व्हेज टेस्टी असते बरोबर.
हम्म. आम्ही लास्ट टाइम आलो होतो जवळजवळ दोन महिने झाले ते, दोन ते तीन महिने.
दोन महिने झाले, दोन ते तीन.
सानूनी पटकन आठवण दिली का त्याच हॉटेलला जायचा, कारण तिला सूप पियाचा होता.
आणि आपल्या इथून खूप लांब आहे म्हणून आम्ही येत नाही, नाहीतर बेस्ट आहे एकदम.
हम्म हो. तर आता आम्ही मशरूम चिल्ली मागितलेली आहे आणि जेवणासाठी आम्ही दाल तडका सांगितलेला आहे ना, आणि सानूसाठी हक्का नूडल्स.
हो, हक्का नूडल्स खा.
आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आमचा नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye. Bye bye.